शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी मंत्री बबनराव कोलप यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत ठाकरे गटालावलप यांच्या राजीनाम्यामुळे नाशिक सह उत्तर महाराष्ट्राला ठाकरे गटाला मोठा धक्का बसल्याचं म्हटलं जात आहे मात्र आदित्य ठाकरेंनी यावर बोलण्यास नकार दिला घोलप यांची नाराजी दूर करण्यासाठी मी कुठलाही काहीही प्रयत्न करत नाही नाराज अपयश आले कारण मी कुठेही प्रयत्न काही करत नाहीये महत्वाची गोष्ट हीच आमचा प्रयत्न हाच आहे की दिल्ली समोर झुकणाऱ्याला आम्ही सत्तेत बसू देणार नाही आपण पाहत असाल सगळीकडेच देशभरात अस्थिरता आहे प्रत्येक राज्यात अस्थिरता आहे भाजप प्रणित जिथे जिथे सरकार आहेत किंवा भाजपाची सरकार आहेत तिथे अस्थिरता आहे आणि आम्हाला स्थिर सरकार महाराष्ट्राला द्यायचं जसं महाविकास आघाडीत आपण पाहत होतात चांगलं काम चाललेलं ते आम्ही करू भाजप उपयोग नसतो त्यांनी गोबरराव गोलपांनी जेवढं तेवढंच महत्व द्यायचं किती वर परत परत भाजपच्या नेत्यांची भेट घेतली दिल्लीतल्या शेतकरी आंदोलनाचा खूप महत्वाचा विषय मला वाटतं आपण पाहत असाल जणू काही देशाच्या बॉर्डरवर हे सगळे खिळे वगैरे लावले तसं दिल्लीच्या बॉर्डर लावलं आणि ते कोणाच्या विरुद्धात्याच्या विरुद्ध खर तर आपण पाहिलं असेल जेव्हा वित्तमंत्री त्यांचं बजेट सादर करत त्याच्यात पण त्यांनी की चार जातींवर आता पुढच्या वर्षी लक्ष देणार महिला आहेत त्याच्यात शेतकरी आहेत गरीब आणि युवा आहेत प्रत्येक वर्ग नाराज आहे मग दहा वर्ष केलं तरी काय आणि मुख्य मुद्दा हाच येतो की त्यावेळी जेव्हा आंदोलन उठवलं गेलं तेव्हा जी आश्वासन दिली होती ती पूर्ण नाही झाली एम एस स्वामीनाथन यांना भारतरत्न दिलं पण ते ज्यांच्यासाठी बोलत होते त्यांच्यावर लाठीचार्ज होतोय ड्रोन मधून आश्रदूर सोडला जातोय नक्की कोणाचं राज्य आम्ही समजायचं आज कृषी प्रधान देश आपण बोलतो पण आपण पाहतोय की जसं काही त्यांच्यावर हमला केला जातोय लाठीचार्ज आहे गोळीबार आहे सगळंच केलं जात एवढं दिल्ली सील करण्यापेक्षा दिल खोलो दिल्ली दिल बंद मत करू दिल खोलो बात करू